नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर हार्टच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या टॉपिकवरती आणि जो तुमच्यापैकी सगळ्यांना नेहमीच पडत असतो की वजन कसं कमी करायचं. आणि हा टॉपिक मला असं वाटलं की आपण याच्यावरती थोडंसं लाईव्ह सेशनमध्ये बोलूयात तुमच्याबरोबर, कारण की किती सारे व्हिडिओज आहेत आपल्या चॅनलवरती आणि तिथे बरेचदा एक तर तुम्हाला बरेच सारे प्रश्न असतात डायबिटीज रिलेटेड किंवा मग वजन कसं कमी करायचं याच्याशी रिलेटेड. सो जरी खूप सगळी माहिती आहे आपल्या चॅनलवरती अवेलेबल, diet कसं पाहिजे वजन कमी करण्यासाठी, जर का थायरॉइड असेल, पी सी ओ डी असेल किंवा अजून काही प्रॉब्लेम्स असेल तरी कसं वजन कमी करायचं ह्याबद्दल खूप माहिती अवेलेबल आहे. पण तरीसुद्धा आजच्या लाईफमध्ये आपण काही बेसिक गोष्टी जाणून घेऊ की ज्या तुम्हाला करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही एक तर जस्ट फॉर हार्टच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं आवश्यक आहे, कारण की weight loss, diabetes management, heart health याच्याशी रिलेटेड सगळी जी माहिती आहे ती अगदी मोफत आम्ही आमच्या चॅनलवरती दररोज पाच सहा वेळेला चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारे शेअर करत असतो. सो तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यूट्यूब कम्युनिटीवरती ज्या डिस्कशन चालू असतात त्याच्यामध्ये भाग घ्या. जे आमचे छोटे छोटे व्हिडिओज येत असतात ते बघत राहा. सो ह्याच्यामुळे होईल काय की जेव्हा आपण एक विशिष्ट इन्फॉर्मेशन किंवा आपण एका विशिष्ट वातावरणात असतो तेव्हा ते सतत आपल्या डोक्यामध्ये चालू असतं आणि कुठे ना कुठेतरी जर का तुम्हाला तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये डिमोटिवेटेड वाटत असेल किंवा तुम्हाला एकट्यालाच कसं वजन मी माझं कमी करू, किंवा बरेचदा असं होतं ना की आपण करतो करतो खूप करतो पंधरा दिवस एक महिना आणि मग थंबून दमून जातो. सो आपले जे वेट लॉसचे प्रयत्न आहेत ते आपण थांबवून टाकतो. सो ही चूक न करता जर का तुम्ही रोज आमच्या चॅनलवरती जे छोटी छोटी माहिती शेअर केलेली असते त्यामध्ये भाग घेत असाल तर कुठे ना कुठेतरी तुम्हाला आमच्याशी संवाद साधायचा प्रयत्न संवाद साधायचा मौका मिळेल, राईट? आणि त्या निमित्ताने तुमच्या मनात जे काही छोटे मोठे प्रश्न येतात किंवा तुमची जी काही प्रगती आहे किंवा तुमचा वेट लॉस प्लॅटू आलेला असेल तर त्याबद्दल तुम्ही आमच्याशी बोलू शकता. आणि हे सगळं केल्यानंतर सुद्धा जर का तुम्हाला असं वाटत असेल की हा ह्या स्लो प्रोसेसच्या ऐवजी तुम्हाला थोडंसं एक, मी असं नाही म्हणणार की फास्ट ट्रॅक, पण एक तुम्हाला एक्सपर्ट गायडन्स हवा असेल तर मात्र नक्की खालती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲपवरती तुमचा नंबर कळवा आणि आमचा जो तीन महिन्याचा रिहॅबिलिटेशन प्रोग्राम आहे त्याच्याबद्दल आपण बसून बोलू आणि हा प्रोग्राम कसं तुम्हाला वजन कमी करायला मदत करू शकतो ह्याबद्दल पण बोलूया, राईट? सो मी म्हटलं तसं की वजन कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जस्ट फॉर हार्टच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही फॉलो करा, ऑफकोर्स म्हणजे जॉईन करा आणि त्याच्यानंतर रोज जी माहिती आम्ही इथे शेअर करत असतो ती माहिती बघत राहा. या माहितीमध्ये तुम्ही जितका भाग घ्याल तितकं तुम्हाला मोटिवेटेड वाटेल. जितके तुम्ही आमच्या कम्युनिटी पोस्टवरती कमेंट्स कराल तितके छोट्या अगदी बारकाईने आणि इथे बसलेले सगळे तज्ज्ञ डॉक्टर्स लोक हे छोटे छोटे प्रश्न तुमच्यासाठी लिहून काढत असतात की कशा प्रकारे आम्ही तुम्हाला मोटिवेटेड ठेवू शकतो, राईट? सो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही भाग घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर दुसरी स्टेप काय आहे, तर ही जी काही माहिती तुम्हाला आमच्या चॅनलच्या थ्रू मिळत आहे ती इम्प्लिमेंट करणं. सो त्याच्यामध्ये दोन गोष्टी तुम्हाला मिळतात. एक तर की तुमचं diet म्हणजेच आहार कसा असला पाहिजे आणि तुम्ही माझे व्हिडिओज बघत असाल तर रोजचा व्यायाम किंवा अगदी साधा सोपा चालण्याचा व्यायाम कसा करावा, त्याच्यात काय करू नये, कधी करावा, यासारख्या बऱ्याच साऱ्या टिप्स मी सुद्धा शेअर करत असते. सो ह्या दोन स्टेप्स नक्की करायच्या आहेत. आता ह्याच्याशिवाय तिसरी जी गोष्ट आहे जी तुमच्या वेट लॉसमध्ये खरंच खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट. जर का तुम्हाला खरंच तुमच्या डेली लाईफमध्ये खूप जास्त स्ट्रेस आहे असं वाटत असेल किंवा खूप जास्त ताणतणाव आहे आणि त्यामुळे तुमची झोप पूर्ण होत नाहीये किंवा मेंटल स्ट्रेसमुळे बरेचदा तुम्हाला अँझायटी किंवा चिंता ह्यासारख्या जर का गोष्टींना सामोरं जायला लागत असेल तर मात्र नक्की खालती दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आमचे जे सायकोलॉजिस्ट आहेत किंवा जे स्ट्रेस मॅनेजमेंट मध्ये जे गायडन्स देतात अशा डॉक्टरांशी तुम्ही बोलू शकता. बऱ्याच साऱ्या स्टडीज आणि रिसर्चेसमध्ये असं लक्षात आलं की जर का आपल्या लाईफमध्ये स्ट्रेस जास्त असेल, मग तुम्ही रेग्युलरली आहार नियंत्रणात ठेवा, व्यायाम करा, पण स्ट्रेस जर का नियंत्रणात नसेल तरी सुद्धा वजन कमी होणार, राईट? सो तुमच्यापैकी बरेच जण जे आमच्या व्हिडिओजवरती कमेंट करत असतात की येस, मला पण वजन कमी करायचं आहे, कसं वजन कमी करू, माझं वजन कमी नाही होतंय, तर जर का असा प्रश्न तुम्ही सुद्धा विचारलेला असेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं की ह्या चार गोष्टी, चार स्टेप्स तुम्ही आधी नक्की करा. मी कुठलाही फॅड diet तुम्हाला सांगणार नाहीये, कारण की म्हणजे मी असं नाही सांगणार आहे की तुम्ही कीटो करा किंवा हा dietplan फॉलो करा किंवा तुम्ही हा एक exercise करा आणि एवढ्या कॅलरीज बंद करा. At the end of the day आपण कितीही कुठल्याही प्रकारचं फॅड diet केलं किंवा कितीही exercise केला तरी सुद्धा वजन कमी करायला कॅलरी डेफिसिट मदत करतं, बरोबर? आणि कॅलरी डेफिसिट म्हणजे काय की आपले कॅलरी रिक्वायरमेंट धरून चालू आहेत की पंधराशे कॅलरीज आहेत, पण आपण exercise करून पाचशे कॅलरीज बर्न करतो आणि जे त्या पाचशे कॅलरीज आहेत त्या शरीरामध्ये जी ऊर्जा साठवून ठेवलेली आहे फॅट्सच्या स्वरूपात ती वापरली जाते आणि मग त्यामुळे fatloss व्हायला सुरुवात होते. ही सोपी प्रोसेस आहे, पण ही सोपी प्रोसेस करताना आपलं जे मेटाबॉलिझम आहे ते खूप महत्त्वाचं असतं, आपलं वय काय आहे ते खूप महत्त्वाचं असतं आणि मी म्हटलं तसं स्ट्रेस हा सुद्धा महत्त्वाचा असतो. आणि अजून एक महत्त्वाचा घटक जो परिणाम करतो आपल्या weightlossjourneyवरती ते म्हणजे आपली झोप. सो झोप जर का रोज पूर्ण मिळत नसेल, किमान तुम्हाला सहा ते सात तास झोप नसेल मिळत तरी सुद्धा ते एक महत्त्वाचं कारण असू शकतं वजन वाढीचं. आता काही दिवसांपूर्वीच आमच्या ह्या व्हॉट्सॲप नंबरवरती एक तरुणी आहे ज्यांनी प्रश्न विचारला होता की माझी शिफ्ट ड्युटी असते, दर आठवड्याला माझ्या कामाचं टायमिंग जे आहे ते बदलतं आणि माझं वजन गेल्या सहा महिन्यांमध्ये आठ ते दहा किलो वाढलेलं आहे, तर मी काय करू? सो जर का शिफ्ट ड्युटी असेल किंवा कामामुळे तुमची झोप पूर्ण होत नसेल किंवा डिस्टर्ब रुटीन असेल तर त्यामध्ये कॅलरीजवरती फोकस करण्यापेक्षा त्या शिफ्ट ड्युटीमुळे स्ट्रेस जो येतोय त्यावरती लक्षात ठेवणं लक्ष ठेवणं खूप आवश्यक आहे, राईट? सो त्या तरुणीला आम्ही तेच सांगितलं की कसं स्ट्रेस मॅनेजमेंटमुळे तुम्हाला फायदा होऊ शकतो आणि फक्त वेट लॉस नाही तर त्याबरोबर स्ट्रेस आणि स्लीप मॅनेजमेंटसुद्धा कसं महत्त्वाचं आहे हे बघणं अत्यंत आवश्यक आहे, राईट? सो आपण मी जसं सुरुवातीला म्हटलं तसं की वजन कमी करण्यासाठी आपल्याला काय काय लक्षात ठेवायचं आहे, तर आपल्या जस्ट फॉर हार्टच्या चॅनलवरती ज्या छोट्या मोठ्या डिस्कशन्स होत असतात, व्हिडिओज असतात ते बघत राहणं, त्यानुसार आपल्या आहारामध्ये बदल करणं, तिसरी गोष्ट म्हणजे त्यानुसार आपल्या रोजच्या व्यायामामध्ये बदल करणं, चौथी गोष्ट की जर का स्ट्रेसफुल लाईफस्टाईल असेल तर त्याच्यामध्ये बदलाव करणं आणि तिथे जर का आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा अशी आवश्यकता वाटत असेल तर बेझिझकपणे तुम्ही आमच्या नंबरवरती संपर्क साधू शकता आणि तुमच्या स्ट्रेसबद्दल आमच्याशी बोलू शकता. आम्ही त्याच्याबद्दल नक्कीच तुमचं मार्गदर्शन करू. त्यानंतर पाचवी स्टेप मी तुम्हाला म्हटली ती म्हणजे आपली झोप पूर्ण करणं. सो झोप पूर्ण करण्यामध्ये किंवा झोप येत नसेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला आमच्या एक्सपर्टचं मार्गदर्शन मिळू शकतं आणि ते तुम्ही इथे खालती दिलेल्या नंबरवरून मिळवू शकता, बरोबर? सो या होत्या पाच स्टेप्स ज्या तुम्हाला वजन कमी करायला मदत करू शकतात. आता जर का आपण बोलायचं झालं की कॅलरी डेफिसिट किंवा एक्झॅक्टली diet काय फॉलो करायचं, तर कॅलरी डेफिसिट क्रिएट करण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. आपल्या चॅनलवरती इंटरमिटंट फास्टिंगवरती सुद्धा खूप सारे व्हिडिओज अवेलेबल आहेत. तेजश्री जी आहे ती इंटरमिटंट फास्टिंगवरती बोलत असते, नेहाचे काही व्हिडिओज आहेत फास्टिंगबद्दल, सो ते व्हिडिओज सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि जो तुमचा स्वतःचा जो dietplan आहे तो तुम्ही नक्की काही अनुभवातनं एक दोन आठवडे तुम्ही ट्रायल अँड एरर केलं तर तुम्हाला लक्षात येऊ शकतं की तुम्हाला कशाने मदत होती. हे सगळ्या गोष्टी केल्यानंतर जर का कुठल्याही प्रकारचं औषध चालू आहे किंवा काही जण म्हणतात की माझा थायरॉइड आहे तर माझा वेट लॉस पटकन होत नाही, किंवा काही फिमेल्स आहेत ज्यांना हॉर्मोनल इम्बॅलन्स असतो, मेनोपॉजच्या जवळ आलेले असतात, काहींना पी सी ओ एस आहे, अशा कंडिशन्समध्ये म्हणजे तुम्हाला वेट लॉससाठी प्रयत्न करत राहणं आणि सतत कन्सिस्टंटली करत राहणं हाच एक उपाय आहे. ओके, मी कम्प्लिटली ॲग्री करते की कन्सिस्टंटली करणं म्हणजे किमान तीन महिने किंवा सहा महिने, फक्त पंधरा दिवस किंवा एक महिना करून तुम्हाला कदाचित नाही फरक दिसणार, बरोबर? त्यामुळे कन्सिस्टंटली ह्या ज्या काही गोष्टी आपण आत्ता बोललो त्या तुम्ही करत राहा आणि त्यानंतर सुद्धा जर का तुम्हाला यश नसेल मिळत तर नक्की तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. अजून एक गोष्ट, आता जी मी कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी diet diet बद्दल सांगितली ती तुमच्या व्यायामाबद्दल पण आहे. आपण व्यायामाबद्दल पण खूप गप्पा मारतो की इंटेन्सिटी बदलणं किंवा स्पीड बदलणं किंवा वेळ वाढवणं व्यायाम करण्याचा, ह्यासारख्या बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण डिस्कस करतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आपली जी बॉडीचा मेटाबॉलिझम आहे त्याला थोडंसं हलवण्यासाठी किंवा त्याला पुढे ढकलण्यासाठी मदत करतात. सो या ज्या सात टिप्स आज मी सांगितल्या आहेत, थोड्याशा हटके आहेत जे तुम्हाला बाकीच्या व्हिडिओजमध्ये कदाचित बघायला नाही मिळणार यूट्यूबवरती. सो या सात टिप्स नक्की फॉलो करा तुमच्या वेट लॉसमध्ये. आणि ह्याच्याशिवाय तुम्हाला काहीही प्रश्न असतील तर जसं तुम्ही नेहमी आमच्या बाकीच्या व्हिडिओजवर विचारता, आत्ता लाईव्हमध्ये सुद्धा तुम्ही विचारू शकता, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकेन. तर ते तुम्ही इथे कमेंटमध्ये विचारा. आणि त्याही पलीकडे जाऊन जर का तुम्हाला आमचा किंवा टीम जस्ट फॉर हार्टमधल्या कुठल्याही एक्सपर्टचा मदत हवी असेल तुमच्या या वेट लॉस जर्नीमध्ये, तर नक्की खालती दिलेल्या नंबरवरती तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्या नक्की काय अडथळे येत आहेत आणि कसं त्यामधनं तुम्ही बाहेर पडू शकता याचं तुम्हाला मार्गदर्शन करू शकू. धन्यवाद.